यवतमाळ जिल्ह्यातील नवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमचा एम एच एकोणतीस मीडिया या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. एम एच एकोणतीस मीडिया, बातमी आपल्या गावाची.
त्या मस्तवाल पोलीस अधिकाऱ्याला सेवेतून बडतर्फ करा. आर्णी प्रेस क्लबची मुख्यमंत्र्यांना निवेदनातून मागणी. प्रिंट माध्यम प्रतिनिधीच्या घरी पोलीस ताफ्यासह जाऊन अश्लील भाषेत शिवीगाळ करून कुटुंबामध्ये दहशत निर्माण करणाऱ्या गुंड प्रवृत्तीच्या अप्पर जिल्हा पोलीस अधीक्षक पियुष जगताप यांचे विरुद्ध कठोर कारवाई करावी, अशा आशयाचे निवेदन आर्णी प्रेस क्लब संघटनेच्या वतीने राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आर्णी तहसीलदार यांच्या मार्फत देण्यात आले आहे. शासनाने दिलेल्या अधिकाराचा गैरवापर करीत अवैध धंद्यांच्या अफाट रकमाईमुळे मस्तावलेल्या अप्पर जिल्हा पोलीस अधीक्षक पियुष जगताप यांनी यवतमाळ येथील प्रिंट माध्यम प्रतिनिधी सतीश येटरे यांच्या घरी शासकीय वाहनाने ताफ्यासह जाऊन अश्लील भाषेत शिवीगाळ केली व कुटुंबियांना जीवाने मारण्याची धमकी दिली. गुंडागर्दीचे प्रदर्शन करीत शासनाने दिलेल्या अधिकारपदाचा गैरवापर केला. त्यांचे व त्यांचे समवेत गेलेल्या सर्व संबंधित पोलिसांविरुद्ध पत्रकार संरक्षण कायद्या अंतर्गत कठोर कारवाई करावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडावे लागेल, अशा आशयाचे निवेदन आर्णी तहसीलदारा मार्फत मुख्यमंत्र्यांना देण्यात आले आहे. निवेदन देते वेळी आर्णी प्रेस क्लबचे अध्यक्ष आरिफ शेख, उपाध्यक्ष करण शेलकर, सचिव चिंतामण चहांदे, सहसचिव जफर पठाण, गणेश हिरोळे, राम पवार, जाफर शेख, नौशाद अली, अनिकेत खारोळ, रशिक मुनेश्वर, इम्रान बेग, इरफान रझा, सचिन चहांदे, आसिफ शेख, राम होले, दुर्गेश कर्णेवार, प्रफुल्ल जाधव, रमेश राठोड आदी प्रेस क्लबचे पदाधिकारी उपस्थित होते.
यवतमाळ येथील अ, नवराष्ट्राचे जिल्हा प्रतिनिधी श्री सतीश येटरे यांच्यावर यांच्या घरी जे यवतमाळ जिल्ह्याचे पोलीस उपअधीक्षक यांनी जे घरी जाऊन शिवीगाळ केली अश्लील भाषेत, त्यांचा आम्ही सर्वप्रथम निषेध करतो आणि आमच्या आर्णी प्रेस क्लबतर्फे आज आर्णी तहसीलदारामार्फत आम्ही निवेदन देत आहोत आणि त्या अ, अधिकाऱ्यावर कठोर कठोरावर कठोर कारवाई झाली पाहिजे, हीच आमची मागणी आहे.